हा बघा, ओम बाबाला पण हवा देतोय. बघा, सुपर टमाटे तीस रुपये किलो. खूपच छान अशी भेळ बनवली राजने आज, एक नंबर लागते. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आलोय मी सकाळी सकाळी शंकरनानांकडे. शंकरनाना बसले बघा इथं आणि सुनील पण आलाय आज. त्याला कुठंतरी जंगलात जायचं आहे फिरायला, त्या नवीन मॅडम आलाय त्यांना घेऊन. तर चला, आज खूपच गरम होतं आहे, म्हणजे वातावरण पाऊस आडलेलं आहे परंतु गरम जास्त होतं आहे. तर चला, आज नाश्ता काही भेटला नाही, आता नाश्ता करतो घरी जाऊन. सकाळी सकाळी बघा नाश्ता आलाय मस्त, ते पण मला जरा गरम होत होतं त्यामुळे मी काढून ठेवलेत. आता बघा नाश्ता आलाय मस्त पोह्यांचा, राज पण खातोय. आई तू नाश्ता केला का? आई आईची इच्छा नाही होत कारण की आईला पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते. तर चला मग का खातो मी पोहे. या तुझी आजी गावाला गेली म्हणून श्रावणीला काही करमना झालंय आज.
पिल्लू.
हा, तिचं तिचं नाव आता मी चेंज केलंय, तिला पिल्लू म्हणायचं सांगितलं यांनी. पिल्लूची आजी आज गावाला गेली तर पिल्लू आज बघा कसं नर्वस झालंय. ए पिल्लू, ए पिल्लू इकडे बघ, बघतच नाही. हा बघते बघा. बाबा बघा ओमाच्या मागे कसं काडी घेऊन आले.
एक दिवस बाहेर नाही गेला काय होतंय? हा?
जाऊ नको बेटा बाहेर, तुला ताप आलाय. ओमा ओमा जाऊ नको बेटा, बाबा मारता बघ का.
बाबा बाबा मारून लाईन मग घरात बशील.
ओम काय ऐकतच नाही बाहेर.
कोण जाईनच ना.
तो आजारी पडलाय तरी पण तुम्ही त्याला बाहेर जाऊ देता. मा
जाय शहराला का?
अजून ताप येईल तर नेपाळ गेली रात्री.
अरे पागल काही जाय शहराला पोरांशिवाय करमत नाही येड्या.
इकडे एक मिनिट.
पोरांचं पोरं आता तो चित लागतं का घरामध्ये?
लागत.
आपला आपला मोबाईल घेऊन बसायचा, अभ्यास करत बसायचा.
हा मग त्याला मोबाईल द्या.
मग मोबाईल द्या त्याले.
टीव्ही दे ना. मोबाईल पायापक्षी, मोबाईल पायापक्षी खेळणं बरं का मोबाईल
हा
रात्री जर ताप आला, रात्री जर ताप आला मग
पाहणं बरं? हा काय नाही येणार, ताप मारत बसले.
काय आणलं ओमा? ओमाची शॉपिंग बघा काय काय आणतो, पैसे घेऊन गेले ते. काय मला हा मला काय आणलं? असं फेकून देतात का?
भगवान तो फादरवाडीमध्ये जाऊ म्हणे, चाल म्हणे, काही गेलं नाही म्हणाले.
हा का फादरवाडी जायचं होतं. हे काय
म्हटलं चाललं मोठं म्हटलं घेऊ म्हटलं चालतंय म्हटलं भाऊ चालतंय.
होता तू कुठे गेला होता आज?
थंड लागते ना बाबू. हम्म
दे ते पप्पाचं, दे पप्पाले, मम्मी पप्पाचं पप्पाले.
मिनी घाट जातोय. हा
पाणी प्यायचं.
तुला पकडायचं, पाणी प्यायचं. हा असं बसून पाणी प्यायचं. त्या टायमाला चहा आणि पाव खाते. बघा किती हुशार असेल आणि त्याच्यावर पाणी पिते.
बाय पप्पा.
कुठे झाला पण?
उन्हात नेऊ बाबू कसं होतंय
उन्हात जाऊ नको बेटा, ऊन लागतंय बाहेर. ओमा नाही, इथंच खेळा, इथंच खेळ बाबू.
बाबूच्या घरात खेळतो ना.
बाबूला आपल्या घरात बघा
बाबूला आपल्या घरात खेळू दे. खेळ बाबू इथं, बाबू आमच्या घरी खेळा बेटा. ये
बाबू बाबू
हा किलो नाही खा.
चल
हा
मी बोलतोय, चल ना रे.
का कोण?
तो बाहेर आलाय. तो बाबूचा दोस्त आहे ना, त्यांनी मला मारलेलं, मग ते त्याच्या कान
हा पोरे आला म्हणे, जा पटकन.
तो काय तुम्ही कान पडले लटको म्हणे.
आलाय.
बाहेर आहे.
आणि काय करायचं त्याला मग?
हम्म?
तो निलेश काका ठोकणार मला.
तो निलेश काका मारेन ना तुम्हाला रे धरून.
नाही
हा
मॅडम गेले आता, ती मॅडम आली.
नाही
निलेश काका आहे का घरी?
नको जाऊ, नको
आहे.
हा मग जाऊ नको, जाऊ नको.
नको जाऊ नको रे. तो
तो निलेश काका मारेन तर मग काय करशील?
अरे बस तिकडे गेलाय.
कवर बी फुटला रे बापा. कोण होता?
तू कुठे गेला होता? नव्हता काय?
नाही.
मारत ना जाऊ रे माझ्या पोराला, कालपासून ताप आलाय त्याला. का काय तुला मारलं होता ना?
हा.
काय नाव आहे तुझं?
तेजस, मी काय म्हणतोय, अं, आपण ना अं, उ- आज ना तो बाहेर निघला बाबा आणि तो.
हा कोणाचं नाव नाही घ्यायचं, मस्त खेळा, फक्त मारामारी करू नका का.
नाही नाही, त्याच्या केसावर बाबूंनी माझे केस ओढले होते ना.
जाऊ दे बाबू, आपला छोटा आहे बाबू, बाबूच्या नादात कुठं लागतो?
नाही, येऊ द्या त्याला घरी.
येईल ना तो आपल्या घरी येतो ना, मग त्याला मारशील का?
निलेश काका बोले राहून द्या. बोले राहून द्या.
बुलेट काय रे पाहिजे तुले? हा पहा मा फोटो काढायसाठी बुलेट पाहिजे.
फोटो काढायला.
रोज रोज बॉल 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 का करतो मा?
अबा, राज राजनीवरती
केस अशी कसं काम करते, अशी कसं काम करते, इथे इथे कसं आहे?
हा
चला ना अजून
कुठे जाऊ? वरती येत नाही भाऊ, माझं अंग दुखतंय.
वरती नाही ते चला घेऊ ना आपण.
अरे पत्थर उमे
काय बॉल नको रे.
हम्म नाही,
कोण
मला सांग, काल दहा रुपये दिले होते
त्याच्यासोबत.
काय समजतं?
मी. ए दहा रुपये दिले होते, कुठे ठेवलं?
तुम्ही त्या लपेल होते, मी बिल्डिंग लावून गेली, त्या बिल्डिंग लावून मागे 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 मागे.
बिल्डिंग लोन जाई तू फसला बिल्डिंग लोन गई तू फक्त वाप नर्सरी लोन गई तिथं.
बिल बिल नर्सरी का बॅग गई.
म्हणजे नर्सरीला आपण देखील देते. हा
नर्सरी सारी गई.
लय नखरो आहे आपका अंग मा.
हाँ, मेरा मेरा प्यारी नो बैठे तू मेरा पीछे आए.
हा हा मी ती सो
हा का गायचं आपण माहितीये का? का गायचं माहितीये का? आपण चायनीज खापाक गायचं.
मैंने चाइनीज बोले.
वसईचा बाजार आणि आम्ही चाललोय मी, राज आणि ओमा बाजारामध्ये. ओमाचं काही मूड दिसत नाही, पण आम्ही दोघं जण फिक्स जाणार. तर चला दाखवतो तुम्हाला वसईचा बाजार. वालीवच्या बाजारात बघा, इथं बाजार बाजार भरतो वालीवचा. आज आणि ओम तिघं तिघं येत आम्ही बघा.
बघा सुपर टमाटे तीस रुपये किलो घेतले मस्त, तीस रुपये किलो नाही बघा. राजने किलो नाही का तुझ्या ध्यान लय असतं रे ओम्या. हा किलो नाही, बाजारातून किलो नाही घ्यायची, दुकानावरून घेऊन त्या तिथल्या.
नाही आज सांगणार नाही की बाप्पा हे.
आंबे कसे आहेत कच्चे? का महाराज कच्चे आंबे कसे आहेत?
साठ ला किलो.
पन्नास रुपये किलो लावा. अर्ध्या
वीस ला पाव विकतो.
हा घेतले मी साठ रुपये किलो कच्चे आंबे मस्त खायला संध्याकाळी. आंबे पण आलेत बघा, हिरवेगार आहे आंबे रे. किलो आहे?
वो एक सौ बीस है, ये सर एक सौ चालीस है.
हा एकशे वीस.
हाँ.
चांगला आहे रे. ते मोठे नको घेऊ, मोठे खराब निघतात. हे छोटे छोटे घेऊन खायला मस्त. शेंगा घ्यायचे आहेत. काय भाव आजी?
तीसला पाव, पन्नासला अर्धा.
अर्धा किलो द्या मग. भाकरी ठेवण्यासाठी आम्ही दुलडी घेतली आहे. म्हणजे ही जुनी पद्धत आहे, आम्ही अजूनपर्यंत याच्यातच भाकरी ठेवतो. बघा ही आजी बसते इथं मस्त वालीवमध्ये दुलड्या घेऊन. साठ रुपयाला दिली मला दुलडी. आवडला का तुला? बघा आवडला त्याला पण. आ
लाईट गेले ना ते बरं पडतं.
ये घ्या.
हे घे पोरं लोकांना.
पळतोय ओम आमचा. गर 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 गर. थांब ना ए टाकल्या. बाजारात चाललो आम्ही आता घरी. राजन मी गाडी त्या तिकडे पार्क केली आहे, तर चला आम्ही गाडीकडे जातो. ओमला लागली ताण आणि राज गेलाय बघा तिथं बिसलेरीची बॉटल घ्यायला, कारण की रा ओमला ताण लागल्यानंतर आम्हाला पहिले त्याला बॉटल घेऊन द्यायला लागते. फायनली आता बाजार करून मस्त बघा. आणि ओमने आणलाय बघा फॅन.
वाव मस्त.
बाहेर आवाज येतोय का? हा
घरात तर
बाहेर येतात का कोणी हवा चांगली ते लागेन कानाला लागेन बाबाच्या. हा बघा ओम बाबाला पण हवा देतोय. अरे हवा दे रे होतो मध्ये मस्त फिरतो रे. परवडला मग पन्नास रुपयात. हा भारी पण काय एकदम मस्त हवा देते गार गार. म्हणजे आम्ही घेतला तो फायदेशीर ठरला बाजारात.
हे त्या लोकांना राहत नाही का?
हा
भेटली का पण टोपली?
आईला नाही पाहिजे. पूजा केली तिची.
तर फिरवता येणारच नाही मला, फिरवता येते.
मला आवाज द्या ना.
हा नाही, मी ते त्याला पाहिजे, मग मी त्याला घेऊन येते ना. आता ते कसं दिसाय नाही तिला जर ते. माझा माझा दादा मला हवा घालतो बरं सोन्या. घेतलं उलट.
अशी सेवा करायचं आहे आप्पाची तू.
झोप बाबा झोप.
आवाज येतो काय आज मग पंख्याला?
मग
हा मला पण. अरे वा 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 तुमचा पक्क
शेंगा मक्काचे.
मक्काचे रे मक्का.
चहा प्यायलाच वाटलं मला, मग काय म्हणलं.
हा गोड जामून आणले बघा मी मस्त बाजारातून.
कच्चे.
कच्चे नाही बे, तसे आहेत ते लाल, ते ना निळसर असतात मधून. आंबे लय आवडतात मग तुला. आह, बघा बाबू झाला.
गोड गोडच तेवढा नाही गेले तर.
खेळतच राहा, त्याला आउट होऊ दे, तू आउट नको. गोड हा आउट नाही लागला म्हणजे आउट नाही. बनवायला घेतली बघा घरच्या घरी भेळ मस्त. वा, हा <laughs> कोणी बनवली ओमा भेळ?
ओ नाही बनवली, मी बनवली. ओ मला खाऊ नाही शकत. नुसता घालायचं काम करतोय.
ओमा भेळ कोणी बनवली? राजने बनवली का?
आपण.
खूपच छान अशी भेळ बनवली राजने आज, एक नंबर लागते. मी बघा सगळेजण ओम तेजू सगळेजण खातोय मस्त भेळ. तुम्ही पण या खायला, एक नंबर ना. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. उठून जाई ना आप्पा.
उठणार नाही पावला डावा काही मस्त थंड थंड लागतंय.